शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांच्या जन्मशताब्दीनिमित्तानं जय हिंद लोक चळवळ आणि SMBT hospital Ghoti यांच्या वतीनं सर्व रोग निदान तसेच उपचार शिबिर शहरामध्ये प्रत्येक रविवारी विविध प्रभागामध्ये सुरू आहे. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची टीम रुग्णांची तपासणी करते. शिबिराच्या माध्यमातून रुग्णांवर मोफत उपचार घोटी येथील SMBT हॉस्पिटलमध्ये केले जात आहेत. याविषयी काँग्रेसचे शहराध्यक्ष सोमेश्वर दिवटे आणि माजी नगरसेवक सिद्धराम दिड्डी यांनी माहिती दिली.
सहकार महर्षी आदरणीय भाऊसाहेब थोरात साहेब दादा यांच्या जन्मशताब्दी निमित्त आदरणीय आमदार माजी आमदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचबरोबर डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब व आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहरामध्ये विविध प्रभागांमध्ये दर रविवारी मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन जय हिंद लोक चळवळ व SMBT hospital यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलं जात आहे. त्या आज रविवार मालदाड रोड येथे सौभाग्य मंगल कार्यालयात प्रभाग 3 व 4 या ठिकाणी मोफत सर्वरोग निदान शिबिर आयोजित केलं आहे. या दर रविवारी होणाऱ्या मोफत सर्वरोग निदान शिबिरास संगमनेर शहरातील जनता उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत. रोज 500-500 600-600 OPD या ठिकाणी रोजच्या होत आहेत. या सर्व शिबिरात लाभार्थ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून त्यांना पुढील उपचारासाठी व्यवस्थित मार्गदर्शन केलं जात आहेत. त्याबद्दल मी जय हिंद लोक चळवळ आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, त्याचबरोबर आदरणीय सत्यजित दादा तांबे साहेब यांचं आभार मानतो.
स्वर्गीय दादा उर्फ भाऊसाहेब थोरात यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आज या प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 4 येथील नागरिकांसाठी जय हिंद चळवळ आणि SMBT hospital यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिरात गोरगरीब जनता मोफत उपचार घेण्यासाठी आणि तपासणी करण्यासाठी प्रचंड प्रमाणात सौभाग्य मंगल कार्यालय या ठिकाणी आज सकाळपासून तपासणी चालू आहे. या प्रभागात जे गरजू आहेत, ज्यांना औषधोपचार करणं शक्य नाही अशा लोकांना मोफत जय हिंद चळवळ आणि SMBT college hospital यांच्या मार्फत त्यांच्यावर मोफत सर्व तपासण्या आणि पुढील तपासण्यामध्ये काही जर त्यांना डिफेक्ट सापडला असेल तर त्याचा पूर्ण इलाज हा मोफत SMBT hospital येथे घोटी येथे होणार आहे. आणि नागरिकांना इथून जाण्या येण्यासाठी दर मंगळवारी SMBT dental college पासून बस आहे. संगमनेरमधून नाशिक हायवे पुण्यापासून दिवटे किराणा या ठिकाणापासून बस आहे. इथून सकाळी 10 वाजता बस जाते आणि संध्याकाळी परत आपल्याला घेऊन येते. तरी गरजू लोकांनी या आरोग्य शिबिराचा उत्तम प्रकारे लाभ घेत आहेत आणि ज्यांना शक्य नाही, त्यांना उपचार करण्याचं ऐपत नाही, अशा लोकांना नामदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीरजी तांबे, सत्यजित तांबे यांच्या मार्फत ही जी सेवा दिली जात आहे मोफत आहे. आणि या गोरगरीब जनतेकडे ज्यांचं लक्ष नाही की ज्यांना उपचार होऊ शकत नाही अशा लोकांना सर्व उपचार हे मोफत या SMBT हॉस्पिटलच्या माध्यमातून मिळणार आहे. तरी संगमनेरच्या जनतेने या संधीचा फायदा घ्यावा आणि आपलं आरोग्य उत्तम राखावं अशी माझी प्रार्थना आहे.
आज हे शिबिर मालदाड रोड या ठिकाणी आयोजित केलं गेलं. आतापर्यंत 3 रविवारी आयोजित केलेल्या शिबिरामध्ये 2 ते 2.5 हजार नागरिकांनी सहभाग घेतलाय आणि तपासणी केली आहे, अशी माहितीही डॉक्टरांनी दिली आहे.
मी doctor Ashwini Deshmukh, SMBT hospital, Nandi hills, Dhamangaon येथून आलो आहोत. आम्ही संगमनेरला मेगा कॅम्प ऑर्गनाईज करत आहोत. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त SMBT hospital, Nandi hills, Dhamangaon यांनी इथे 10 कॅम्प आयोजित केले आहेत संगमनेर शहरामध्ये. हा आमचा तिसरा कॅम्प आहे आणि आतापर्यंत मागच्या 3 कॅम्पमध्ये आम्हाला अतिशय भरघोस असा प्रतिसाद इथे मिळाला आहे. जवळजवळ 2000च्या वर रुग्णांची तपासणी इथे करण्यात आली. सगळे स्पेशालिटी आणि सुपर स्पेशालिटी OPDs आम्ही इथे तयार केलेले आहेत आणि त्यामध्ये रुग्णांना भरपूर असा फायदा होत आहे. इथे जे काही आम्हाला प्रायमरी पॉझिटिव्ह सापडतात त्या रुग्णांसाठी आम्ही इथून बसेसची सेवा उपलब्ध करून त्यांना आम्ही आमच्या नंदी हिल्स येथील SMBT हॉस्पिटलला घेऊन जातो आणि तेथे आपण त्यांचे पुढचे जे काही इन्व्हेस्टिगेशन्स आणि ट्रीटमेंट पार्ट आहे तो तिथे बघतो.
संगमनेर शहरातील सर्वच प्रभागांमध्ये ह्या शिबिराचं आयोजन केलं जाणार आहे. तेव्हा नागरिकांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं जात आहे. रुग्णांचा मोठा प्रतिसाद या शिबिराला मिळतोय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.